नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तपदी सत्यम गांधी यांची नियुक्ती झाल्यानंतर आज नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका मुख्यालयात येऊन आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. मंगळवारी सत्यम गांधी यांची नियुक्तीबाबतचे आदेश येताच सत्यम गांधी यांनी आज सकाळी महापालिका मुख्यालयात दाखल झाले. यावेळी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ आणि अन्य अधिकाऱ्यांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करीत सत्यम गांधी यांनी आयुक्त दालनात जाऊन आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी महापालिकेच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, स्मृती पाटील, शिल्पा दरेकर, विजया यादव, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धमणे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आदी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी विविध विभागात भेटी देऊन कामकाजाची माहिती घेतली आणि यावेळी स्वच्छतागृहाची पाहणी करत स्वच्छतेवर लक्ष देण्याच्या सूचना मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, याकूब मद्रासी यांनी केल्या. याबरोबरच महापालिकेच्या जुन्या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश देत महापालिका इमारतीमध्ये असणाऱ्या विजेच्या वायर अंडरग्राऊंड करण्याच्या सूचना अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिल्या. त्यानंतर अधिकाऱ्यांशी बोलताना आयुक्त सत्यम गांधी यांनी लोकाभिमुख कामकाज करण्याच्या सूचना केल्या. याबरोबरच लोकांना कामांना प्राधान्य देण्याबाबत लोकांच्या कामांना प्राधान्य देण्याबाबत कामकाजात बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असंही सुनावलं आहे. आणि सध्या सुरू असलेल्या रस्ते आणि अन्य बांधकामाच्या कामात दर्जा हवा, दर्जाहीन कामाबाबत कडक कारवाई केली जाईल, त्यामुळे कामांच्या दर्जावर लक्ष ठेवावे अशी सूचना शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्या आहेत. यासोबतच मागील सहा महिन्यात क्लार्कपासून ते अतिरिक्त आयुक्त यांच्यापर्यंत कामकाज करणाऱ्या सगळ्यांचे कामाचे स्वरूप विभागवार देण्याचे आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले आहे. जनतेच्या प्रश्नाला तात्काळ न्याय देता यावा यासाठी व्हॉट्सॲप बिझनेस अकाउंट सुरू केलं जाणार असून त्यावर नागरिकांच्या प्रश्नांचं समाधान होईल असे ॲप तयार करून आठ दिवसात ते जनतेसाठी खुले करण्याच्या सूचना नकुल जकाते यांनी केल्या आहेत. आज पहिल्याच दिवशी आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली. महापालिकेला पुन्हा I S आयुक्त मिळाल्याने प्रशासन आणखी गतिमान होण्यास मदत होणार आहे.
अ, सर्वांना नमस्कार. मी सत्यम गांधी, I A S दोन हजार एकवीस बॅच. मी आज मध्यान्हपूर्व सांगली महानगरपालिकाच्या अ, आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. मी सगळे सांगलीकरला आवाहन करू इच्छितो की जे काही कंप्लेंट्स असेल, जे काही ग्रीव्हन्सेस असेल, ते मला तुम्ही डायरेक्ट येऊन भेटू शकतात. आणि दोन चार प्रायोरिटीज मी आता सगळ्यांना सांगितलेलं आहे. कार्यालयाच्या स्वच्छता, दुसरा ग्रीव्हन्स रिड्रेसल आणि तिसरा जे कामाची पद्धत आहे ते ट्रान्सपरन्सी असलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे तीन बेसिक प्रिन्सिपलवर कुठल्याही प्रकारच्या अ, हलगर्जीपणा बर्दाश्त होणार नाही. आणि अ, मला पूर्ण विश्वास आहे की सांगलीकर आणि माझा जे काही स्टाफ वगैरे आहे ते मला पूर्ण सहयोग करतील काम करायला. धन्यवाद.